तर नमस्कार मंडळी, मी Kailash Bhesal तुमचा पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आता आपण चाललो आहे, आपण गावाला आहे, आपण चाललो आहे खेकडे पकडायला. तर रात्रीची खेकडे पकडायची मजा. पावसाळा सुरू झाला आहे गावाला, अवकाळी पाऊस त्याला बोलतात. पाऊस येतोय मस्त, तर खेकडे आता बाहेर आलेत. तर आज आपण चाललो आहे पकडायला. माझ्याबरोबर आहे आपल्या गावचे wicket keeper, Kandegaon K star boys संघाचे wicket keeper, main wicket keeper. आणि आता आमचा मेन बॉलर येतो आहे, अजून काही आला नाही, त्याला काही ग्लव्स भेटले नाही. खेकडे पकडायचे तर ग्लव्स पाहिजे हातात, तर मग चावतील. हे आपला गावचं मंदिर आणि आपण इकडे जायचं खाली नदीच्या साईडला. आला आला बॉलर. ते आहेत कांदगाव के स्टार बॉईज संघाचे मेन बॉलर प्रथमेश भेसळ. भाऊ, तुझं नाव सांगितलं का रे मी? आणि आहेत प्रवीण भेसळ.
नाव सांगितलं काय रे बोलतोय?
हा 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 बघायला गेला हा माझा काका आहे.
तू आहे याला माझ्या काढतोय.
मोठा काका, मोठा काका हे घ्या.
मोठा काका आहे तो.
ते हा नाही माझा हा बॉट आहे.
तुमचं नाही भेटला तो, नाही भेटला तो. हा घाला आणि पकडा.
दर.
वडापाव तुला माहिती पडला वाटतं.
मग म्हणून तर.
बुवा, वडापाव आहेत त्यात.
हा हो काय वा कामच पीठ.
कोकणामध्ये जे आहेत ना, त्या खेकडे कसे पकडायचे ते माहिती आहे बरोबर. कालच हा बघा खेकडा, हात माझा चावला खेकड्याने, पण मीच पकडेल.
हा ते निघलंच नाही आणला.
मी ग्लव्स आणलं ना, मला मी आणलं ग्लव्स. बुवा कुठं आहे तो माझा?
तो बॅग ह्याच्यात टाकला पिशवीत आहे.
पिशवी द्या ना. अरे पाखरं बघ किती आली.
हो ना, इकडे इकडे.
शे, अरे लाईट लावशील तर लाईटीवरती पाखरं भरपूर आहेत.
लाईट लावली तरी सगळी मारतात.
लाईट बंद करतो, फ्लॅश बंद करतो, वडापाव खाऊन घेतो.
पाय दिलाय मी खेकडावरती नाही दिला, बिलावर पाय दिलाय, बिलावर पाय दिलाय.
पाय दिलास तर पहिली सुरुवात झाली. थांब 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 थांब. हां, ह्याला बोलतात मुठ्या <laughs> खेकड्याला.
सोड सोड त्याला सोड.
हां, अरे जाईल बिलात तो. वा शाबास, पहिलीच भवानी झालेली आहे. अरे हो पाखरं काही
पकड हे. ते बंद कर दादा,
काही बंद करू.
सध्या बंद कर.
हा फ्लॅश चांगला पडतो,
पण त्याच्याने लगेच चार्जिंग संपल बॅटरी ती.
लगेच संपते.
दुसऱ्या लाईटीने नाही थांबणार का?
हो पुढच्या शेतात जाऊ चल. इथं खायचं, तिथं नदीवरती ना पाखरं जाम आहेत, खायला काय दिलं नाही त्या पाखरांनी. तर आलोय शेतात खायला. काय आहे काय आहे काय आहे वडापाव.
अरे वडा आहे की काय? हा कुठला वडा आहे?
दे.
वा वा वा, हातात ग्लोव्ह घातले तर.
हा काय होतो?
खाऊन झालेलं आहे. पुन्हा एकदा मोठ्यांना सुरुवात.
आज बुवा ती पिशवी भरायची आहे पूर्ण.
अरे ह्याने उघडीच ठेवले.
जाऊ दे, कुठं जातील ते. हा.
हे बघ, इथे पण आहे पाखरं. चल, आज काय खेकडे भेटत नाहीत. पाऊस एक सर पडायला पाहिजे होती, मग खेकडे बाहेर आले असते, बिलाच्या बाहेर आले असते. स्टार्टिंगला आलो तेव्हा 2-3 भेटले तेवढेच, त्याच्यानंतर काहीच नाही. बुवाने स्टार्टिंगला 2-3 पकडले, झाला खुश, अरे भेटले भेटले भेटले. आणि आता एक पण नाही. ही बघ पांडुरकी,
पांढराच घेत जायचं की काय लॉक?
नाही नाही होत. अरे इकडे शेतात भेटते ना चांगले.
तुला फालतू होतो ना वाटलं.
छोटासा पिल्लू. इथे एक आहे, गेले छोटे छोटे, पण त्यांना बिलात सोडू. जा. ही जी पालवी फुटली ना, ही पालवी, हे छोटे छोटे गवत, हे ही पालवी खाण्यासाठी खेकडे बाहेर येतात. आणि जरासा पाऊस पडला असता ना अजून, तर बाहेर फिरत असते ते. हे बघ, हे गवत खायला आलेली, आता जाईल. अजूनही इकडे बघितलेली, इकडे. ह्याला काय बोलतात, कासुरली. नंतर ए प्रथम ती हे कर ना, ती कुठं आहे?
अरे ती लॅम्प नको चालू करू तू.
पण कुठं आहे?
हे काय आहे बॅटरी खाली?
अरे ती एवढी बारीक.
अरे एवढी बारीक नाही, चिंबोरी येते मुत्याला पण नाही डायरेक्ट. घरी आहेत त्यात भरीत भर राहिले.
हे चाललेच खुदू खुदू पाणी हलवत पुढं पुढं, मी येतोय पाठून चिंबोऱ्या पकडत.
साईडनं सगळं पकडत होते बोलतो.
पडलाय पण आडवा आहे. जायचा कसा
चिंबोरी कुठे गेली?
गेली तरी काढशील कसा? एवढा मोठा माणकारा उचलणार आहे.
तिब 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 सोनू, हां तिब तिब तीच तीच.
लहान छोट्या होतं,
हां छोटी आहे,
लहान छोटे.
कासुरले आहेत काय बघता येईल पुढे ती भारी आहे.
चिंबोरी इथं होती. हे काय बारीक हे बघा.
बारीक तर बारीक.
चला पुढं.
त्याचं काय वरना
अरे तिकडून पण आला रस्ता ना.
त्याच्यावर लिंगलं बघ केवढे त्यावरती.
अरे नको,
भेटले काय? दुसऱ्या साईडला पण
बॅटरी नाही, मी दोन हात
होय.
गेली काय?
नाही, तुझी तुझी तुझी.
थांब आलो.
अरे माझ्या घड्याळ पण यायचो, घड्याळ भिजेल. पप्पू बाय
बोल.
ये ये ये. खेळ पायाखाली.
तर
आई जाऊ, तू पण आणलीस बा.
<laughs> मी पण पकडून आणले तिकडून.
कचकचीत.
कुठं आहे?
हे पायाखाली बघ, पानाखाली बघ, आरामात घेशील.
सोड.
धरलीस ते इकडे. माझ्या हातात घड्याळ आहे, जर टाकला असता हात तर वॉटर रेजिस्टन्स पण नाही.
पूर्ण भिजायला लागल, खालती बसायला लागला अलगद.
आई मला भिजायचं नव्हतं रे.
आता भीज आता काय ठीक आहे, थांब.
ती बा आली थांब.
घे घे तिकडे घे अजून. आता पकड.
असा आता कसा असं काम करायचा.
घे आता.
आयडेशीर काम केलंय पप्पू बाय, आयडेशीर.
हा पकड आता तू.
थांब जरा.
अरे कुठं घालवली?
अरे थांब, मी पकडतो सोनू बरोबर.
हा ये अजून येऊन दे वरती. चल घे.
हां बस बस.
जाईल खबराटाचा.
कळलं का इकडे खाली पटकन घेतलीस काय? म्हणून बोललो काठी तरी लावो, दुसरी सोडायची कशाला?
धर
काय अरे मग माझ्याकडे फोन ना
टाक धर.
आपण नाही नेले तरी दुसरा कोणतरी नेणार असं.
कुठं आहे
इथं वरती
हे बघ, त्या पानाच्या मागं बघ.
दिसले काय? हे
काय ना गेली ती काठी टेकून ठेवले. मग पप्पू काय असं सोडायचं नाही रे.
विषय आहे का?
पत्रा पण बघ असं बांधा बिंदावर काय माहिती ना, गेल्या वर्षी शेतात भेटलेले ते.
बघतोय मी, वरती पण बघतोय वरती. अरे बांधावरती मोठी असते आहे आपल्या पक्षीला
आपण पकडतोय चिंबोऱ्या
चवलीत
आलेलं मोठ्याने पकडतोय चिंबोऱ्या.
हलच्या पाटाला. याला काय बोलतात रे?
थोडा
बांधलेली बघा.
हा वडा वडा वल वल, आपल्या भाषेत वल.
थोडा.
हा झाड कसला शेप खतरनाक आहे एकदम. भूतांच्या पिक्चरमध्ये कसा असतो तसाच आहे एकदम. हा कुठं आलो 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 आलो. आता आपण आहे पूर्ण जंगलात, पूर्ण आतमध्ये घुसलोय जंगलामध्ये. ए बुवा पडशील असं करतोयस.
अरे
हाय
अरे चांगली आहे, त्यापेक्षा मोठी असली मला मग काय पाहणार ना, त्यापेक्षा मोठी दिसली.
हां
पण हा हे बघ अजून चल इथनं वर निघ चल.
आई झोले हाताला लागले.
अरे हाताला लागली याच्या.
नाही बाबा,
अरे हातात हातामध्ये यायच्या.
थांबा, थांबा जरा.
तुझ्या बाबांनी पकडलेली काय अशी?
अरे बघू तर करा, ट्राय करू ना. आपल्याला काय एक इतिहास रचू आपण.
सोनू ही बघ, सोनू ही बघ, दिसली काय?
टाइमपास आहे हा बाप्या. ए अरे फालतू टाइमपास आहे बाबा, ऐक माझा. आईची गांड रे.
<laughs> आलेली हातात आलेली.
ते बाबांनी पकडलेली काय साल्या अशी?
अरे आलेली.
अरे पण तुझ्या आईला तू विचार कर ना, जवळ खोचरात मारून भेटत नाही.
अरे पण तो नवीन इतिहास घडवतोय ना तो.
अरे तो भेटले नाही, मी उगाच हात उचलला. आईची कटकट शपथ भेटलेली भावा.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ,
कुठे आहे?
इकडे दिसलेली.
हा थांब जरा.
पुढं अशी वर मला.
नको मला थांब.
अरे फालतू टाइमपास करतोस तू पाण्यात चल.
थांब ना, थांब ना, त्याला पकडू दे ना.
अरे रातभर असे तिथं घारटविल त्याला.
थांब ना, पकडायला तो.
अरे खोचरात भेटत नाही बापू भाई, सिंपलशी गोष्ट आहे. जे खोचरात भेटत नाही ते असे भेटणार आहे का आपल्याला?
कुठे गेली रे?
ते सिम्पली घे, मोती असेल 100% विचार.
हो.
ए
कवायला परत एकदा खोदून दे रे मला.
चल.
चला
अरे पकडले असेल रे मी, माझ्या हाताला लागलेली.
ए तुझ्या लय टाइम लागेल त्या संतोषच्या शेतात वर निघू चल.
असं का थांब, आता दिसते काय बघू.
ए बापू बाय,
चलो, तर फायनली आता घरी जायचं.
असं का थांब.
काय बोलतोस?
अरे इथनं वर निघू चल डायरेक्ट वाड्याजवळ.
ए चल इथून वरती निघू.
हा थांब जरा, एक मिनिट थांब.
दाखव इथं, चल खेकडे दाखव किती पकडलेत आपण. तर ही आहे आपली खेकडे पकडण्याची मजा. एक तसं आज कसं आहे, पाऊस पडला नाही, पाऊस पडला असता ना तर खेकडे बाहेर आले असते सगळी. पण आता काय आपल्या नशिबात आज जास्त आहेत नाहीत खेकडे. आ तर आता आपण बघू आपण किती मासे पकडलेत.
काय?
अरे पडल.
एवढी वेळात काय तीन आंबे होते.
चलो दाखव दाखव प्रथम.
कुठे पाय असेल इथं?
तर आपली आजची मेहनत बघूया. नाही रे नाही, जास्त नाही भेटले, एकच बरं आहे.
अरे खालती जा.
चलो let's go.
शिंपलाचे
अडकला मोत्या.
उंदीर उंदीर
आजची क्रॅब हंटिंग ठीक होती. जरा पाऊस पडला असता तर अजून मजा आली असती. मुठे आमच्या भाषेत मुठे.
मोठे. चला आता
ए अरे वरती चढायचं होता ना इथनं काही
घरच्या प्रवासाला निघूया.
चल वर.
कुठून जायचं? हा डोंगर चढा काय?
नाही बे, इथून इथून.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला सांगा आठवणीने. आणि कोण कोण खेकडे पकडायला जातो कोकणामध्ये, कोण कोण गेलं आहे ते पण जरूर सांगा.
Bye bye guys.
Bye bye काय.
ओके.
आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
लाईक करा आणि शेअर करा.
एवढूशे बारके बारके.
नाही रे, जास्त भेटलं, सात आठच भेटलं, बारीक आहेत.
100 आहेत तसे.